कांद्यावरचं निर्यात शुल्क हे रद्द करण्यात आलेलं आहे. आजपासून कांद्यावर निर्यात शुल्क लागणार नाही. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कांद्याला किती दर मिळणार याकडे सुद्धा आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे. कांद्याची आवक वाढल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे दर हे कोसळलेले आहेत आणि त्यामुळे कांद्याला किती दर मिळणार हे आता पाहावं लागणार आहे. आजपासून कांदा निर्यात शुल्क हे शून्यावर आणण्यात आलेलं आहे, ते काढून टाकण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांनी ही मागणी लावून धरलेली होती, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा झालेलं होतं आणि त्यामुळे निर्यात शुल्क तातडीनं हटवावं अशी Maharashtra तल्या शेतकऱ्यांची मागणी होती. आणि आता कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क रद्द करण्यात आलंय. गेल्या 8 दिवसांपासून 1 एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याचा केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. आजपासून कांदा निर्यातीसाठी आता निर्यात शुल्क लागणार नाहीये आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना यामुळे फायदा होणार आहे. तर कांद्याला आज किती दर मिळणार याकडे सर्वांचं लक्ष आहे, शेतकऱ्यांचं लक्ष आहे. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे दर कोसळलेले आहेत. कांदा निर्यात शुल्क रद्द झाल्यामुळे कांदा निर्यात वाढ होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक कांदा उत्पादकांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. अशा या नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती दर मिळतो याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
Zee 24 Taas.